ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देणं ही भाजपची भूमिका- भागवत कराड. अमित शहांना तडीपार म्हणणं चुकीचं- भागवत कराड. भाजपला विधानसभा निवडणुकीत दोनशे जागा मिळतील, संजय राऊत यांचं विधान चुकीचं- कराड. मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार भाजपचं वरिष्ठ नेतृत्व ठरवेल- कराड. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं असून ते टिकणार टिकणारं आरक्षण आहे. त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देणं ही भाजपची भूमिका असल्याचं माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी म्हटलंय. आज कराड यांनी अर्थसंकल्पाबाबत जालन्यात हॉटेल गॅलेक्सीमध्ये पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. शरद पवार यांनी अमित शहांना तडीपार म्हणणं चुकीचं असून सुप्रीम कोर्टानं याबाबत निर्णय दिला असल्याचं देखील भागवत कराड म्हणाले. भाजपाला विधानसभा निवडणुकीत दोनशे जागा मिळतील असा दावाही कराड यांनी केला. संजय राऊत यांचं विधान चुकीचं असून महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार भाजपचं वरिष्ठ नेतृत्व ठरवतील असंही कराड म्हणालेत.
खूप मोठे नेते आहेत, त्यांच्याकडून असं विधान करणं हे मला वाटतं चुकीचं आहे. कारण तडीपार अमित भाईंना म्हणणं, पण सुप्रीम कोर्टाचा निकाल शरद पवार साहेबांना माहीत असायला पाहिजे होतं. सुप्रीम कोर्टाने न्याय अमित भाई यांना दिलेला आहे आणि ते त्यांना तडीपार म्हणणं अयोग्य आहे.
कराड साहेब, सध्या आरक्षणावरून वादावादी सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आणि मनोज जरांगे नेहमी अ, देवेंद्र फडणवीस आणि भाजप टार्गेट असतं, त्यांची टीका करतात. मात्र प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की नाटक चालू आहे दोघांकडनं, पण अ, नकली भांडण सुरू आहे देवेंद्र फडणवीसांचं आणि जरांगेंचं. प्रकाश आंबेडकर म्हणतात.
भारतीय जनता पार्टीची नेहमीच भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण हे आरक्षण मिळत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणे ही भूमिका आहे भारतीय जनता पार्टीची. म्हणून मराठा समाजाला सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकणारं आरक्षण आहे, ते कोर्टात नक्कीच टिकणार आहे. म्हणून मराठा समाज असो, ओबीसी असो, असा भेदभाव न करता जो मागासलेला आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचाही विकास झाला पाहिजे, ही भाजपची भूमिका आहे. आणि प्रकाशजी आंबेडकर जे म्हणतात ते नाटक आहे, त्या विधानाशी मी सहमत नाही.
मुख्यमंत्री होणार नाही. विधानसभेनंतर शिंदे, फडणवीस आणि अजितदादा हे मुख्यमंत्री होणार नाही, वेगळंच नाव महाराष्ट्रात दिसेल. राऊत.
संजय राऊत यांची रोज सकाळी पत्रकार परिषद नऊ वाजता असते आणि ह्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना जे सुचित ते बोलत असतात, त्या पत्रकार परिषदेला काही अर्थ नाहीये. शेवटी हे महायुतीचे नेते आणि केंद्रातले नेते जे ठरवलं ते फायनल असतं. आता आम्हाला आमचं एकच लक्ष आहे की या महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्र औद्योगिक दृष्ट्या, एज्युकेशन दृष्ट्या, इन्फ्रास्ट्रक्चर दृष्ट्या, शेतकी सुविधाच्या दृष्ट्या एक महाराष्ट्र नंबर एक कसा येईल, चांगलं राष्ट्र, चांगलं राज्य कसं होईल, त्यासाठी आम्हाला येणारी विधानसभा बहुमतानं जिंकायची आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं राज्य आणायचंय आणि हे तिन्ही नेते मिळून काम करतील, तिन्ही कार्यकर्ते मिळून काम करतील आणि आपला महाराष्ट्र नंबर एक ला येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
सर, याला लागूनच शेवटचा प्रश्न आहे. जयंत पाटील यांनी एकशे पंच्याहत्तर जागा निवडून येतील विधानसभेला असं विधान केलंय. तुमचा काय अंदाज आहे, महायुतीच्या किती जागा आहेत?
आमच्या जागा दोनशेचा आमचा नारा आहे. आमच्या जागा दोनशेच्या आसपास येतील. जयंत पाटलाच्या फक्त एकशे पंच्याहत्तर मधले एक काढून टाका, पंच्याहत्तर पर्यंत येतील महाविकास आघाडीच्या आणि पाच अपक्ष येतील असा आमचा अंदाज. मी सुद्धा एक ओबीसी मधलाच घटक आहे. आज मी आपल्या समोर बोलायची उभा आहे, बोलण्यासाठी उभा आहे किंवा एक मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणून उभा आहे, त्याही पेक्षा मी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये होतो, तर मला एक ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा मुलगा असून सुद्धा मला प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळाली. ते ओबीसी मंत्री म्हणूनच मला घेतलं, म्हणून ओबीसीला न्याय देणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. ओबीसीला न्याय देणारा नेतृत्व म्हणून माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. ओबीसीला न्याय देणारं नेतृत्व म्हणून देवेंद्रजी फडणवीस आहेत.
पवार असेल यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
अत्यंत चुकीचं संजय राऊत यांनी विधान केलेलं आहे. मी तर ऐकलं नाही, पण तुम्ही म्हणताय तर. तर महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून देवेंद्रजी फडणवीस आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार आहेत. हे तिन्ही नेते एकत्रित महायुतीचे नेते म्हणून महाराष्ट्रासमोर येतील आणि अमितभाई शहा हे नेहमीच हे तिघांना एकत्र घेऊन मार्गदर्शन करतात, कुणालाही दुर्लक्षित केलेलं नाही. मी असं जर संजय राऊत म्हणले असतील तर त्यांच्या म्हणण्याचं मी खंडन करतो.
येणाऱ्या.